नमस्कार माता आणि भगिनींनो, तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे. तो म्हणजे तुमच्या खात्यात लवकरच एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. तर याची माहिती जी आहे ते महिला आणि बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी एक कार्यक्रम होता अकोलेमध्ये, तर त्याच्यामध्ये यांनी काय केलं ही माहिती सांगितलेली आहे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवेल मी. व्हिडिओमध्ये त्यांनी पूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगितलेली आहे की तुम्हाला पैसे कधी भेटणार आहेत, काय भेटणार आहे, याची सगळ्यांची माहिती सांगितलेली आहे. तर हा कार्यक्रम होता, याच्यामध्ये काय होतं की बघा, महिलांनी महिलांसाठी केलेल्या कार्यक्रमामध्ये होता. याच्यामध्ये खूप सारे हे होते, स्टॉल लागले होते. तर तिथं महिलांनी चालू केलेले उपक्रम आहेत त्यांची काय केली होती पाहणी केली होती आणि त्यांनी महिलांसाठी काय केलं होतं की प्रोत्साहन पण दिलं होतं. तर हा कार्यक्रम जो होता तो अकोले इथं अकोले इथं झाला होता. तर त्यांनी काय केलं की नंतरनं याच्यानंतरनं काय केलं की प्रेस कॉन्फरन्स झाली, त्याच्यामध्ये याची माहिती दिली होती. तुम्हाला ते व्हिडिओमार्फत ही माहिती तुम्हाला दाखवतो मी.